तसं तर bharli bhendi बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण आजची जी भेंडी आपण करणार आहोत ते खास महाराष्ट्रीयन पद्धतीचं वाटण करून आपण ही भेंडीची भाजी करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. या मराठमोळ्या वाटणाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये शेंगदाणे आहेत, म्हणजे बाकीच्या भागात बेसन पीठ वगैरे घालून करतात, पण यामध्ये वाटण जे आहे त्याचा जो महत्त्वाचा भाग असणार आहे शेंगदाणे. तर या ठिकाणी पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जे आहेत ते कढईमध्ये काढून थोडंसं याच्यावर तेल घालून छान खमंग असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे जे आहेत ते आतपर्यंत छान खमंग असे भाजून घ्यायचे, म्हणजे मग भाजीला वाटणाला चव जी आहे ती खूप छान अशी येते. हे बघा, याप्रमाणे शेंगदाणे भाजून बाजूला काढून घेतले. आता कढईमध्ये आपण भाजून घेणार आहोत सुकं खोबरं. तर सुक्या खोबऱ्याचा तुम्ही किस घेऊ शकता किंवा या ठिकाणी मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, तसं घेतलं तरी चालेल. खोबऱ्याचं जे प्रमाण आहे ते शेंगदाण्यापेक्षा कमी घ्यायचं आहे. साधारणपणे 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे खोबरं आहे. थोडंसं तेल घालून खोबरं जे आहे ते छान लालसर रंगावर भाजून घ्या. खोबरं भाजत आलं की याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा तीळ घातले. तीळसुद्धा खोबऱ्यासोबत भाजून घ्यायचे. तीळ लगेच भाजले जातात. त्यानंतर याच्यामध्ये घालणार आहे 8 ते 10 पाकळ्या लसूण. भरपूरसा लसूण घालायचा. त्यानंतर थोडेसे आल्याचे तुकडे याच्यामध्ये घातले. आलं लसूण खोबऱ्यासोबत तिळासोबत एकदा परतून घ्या आणि मग कढईचा गॅस बंद करायचा. थंड झालं की हे जे सगळं साहित्य आहे म्हणजे भाजलेलं तीळ, खोबरं, लसूण आणि आलं एवढंच फक्त मिक्सरच्या भांड्यात काढलं. याच्यामध्ये भरपूरशी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरीने सुद्धा भाजीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर पाणी न घालता हे बघा, हे असं छान बारीक असं वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये जे सगळे मसाले आहेत ते यातच घालायचे. तर या ठिकाणी 1 चमचा लाल तिखट किंवा बेडगी मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार घालायची. पाव चमचा हळद घातली. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली आहे. तसेच 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घातली. त्यानंतर याच्यामध्ये घालत आहोत अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळं भरल्या भेंडीच्या वाटणाला खूप छान अशी चव येते. जर का आमचूर पावडर नसेल तर त्याच्याऐवजी थोडासा लिंबू पिळून घेऊ शकता. चवीनुसार मीठ वाटणातच घातलं आहे. आणि आता पुन्हा हे सगळं एकदा छान बारीक असं फिरवून घ्यायचं. हे बघा, सगळे मसाले जे आहेत ते वाटणामध्ये असे एकसारखे मिक्स झालेत. त्यानंतर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये घातलेले आहेत भाजलेले शेंगदाणे. आता शेंगदाणे घातल्यानंतर मात्र मिक्सर बंद चालू बंद चालू करत पल्स मोडवर याला फिरवून घ्या, म्हणजे शेंगदाणे खूप बारीक एकसारखे करायचे नाही आहेत, असं अर्धवट ओबडधोबड असे वाटले गेले पाहिजे. आता या ठिकाणी साहित्य जे आहे ते आपण थोड्याशा तेलावर परतून घेतलं, त्याच्यामुळं वाटणाला आपोआपच तेल सुटलेलं आहे.
आता भाजीसाठी या ठिकाणी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. भेंडी पुसून कोरडी करायची. त्यानंतर भेंडीचं जे देठ आहे ते काढून टाकलं आणि मधून असा काप दिला आहे, जेणेकरून याच्यामध्ये मसाला भरता येईल. bharli bhendi करण्यासाठीची जी भेंडी आहे ती सुद्धा छान ताजी आणि कोवळी अशी घ्यायची. खूप जास्त मोठी निबर अशी भेंडी नको. सगळ्या भेंडीला याप्रमाणे काप देऊन घेतला. त्यानंतर थोडा थोडा मसाला घेऊन याप्रमाणे भेंडीमध्ये असा भरून घ्यायचा. पूर्णपणे वरपासून खालपर्यंत सगळीकडे मसाला जो आहे तो असा बसला पाहिजे. त्यानंतर थोडंसं हलकंसं दाबून घ्या आणि जादाचा जो मसाला आहे तो असा काढून घेतला. आता बऱ्याचदा भेंडी जी आहे ती अगदी छोटी असेलच मिळेलच असं नाही, भेंडी लांब लांब देखील असू शकते. भेंडी जर का अशी मोठी असेल तर काय करायचं, याप्रमाणे भेंडी भरून झाली की चाकून असा मधून एक काप दिला आहे. बऱ्याच जणांना खूप लांब अशी भेंडी खायला आवडत नाही, अख्खी भेंडी खायला आवडत नाही, तर त्यांनी देखील असं याप्रमाणे भेंडीला मधून एक काप दिला तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे 1 किंवा 2 काप तुम्ही देऊन घेऊ शकता. ही अशी सगळी भेंडी मसाल्यानं भरून घेतली आहे. या प्रमाणाप्रमाणे जर का मसाला केला, भेंडी घेतली तर भरून झाल्यानंतर थोडा मसाला जो आहे तो शिल्लक राहतो. कढईमध्ये आता 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम केलं. तेल थोडंसं जास्त लागतं कारण तेलावरच भेंडी जी आहे ती परतून घ्यायची आहे. फोडणीसाठी फक्त पाव चमचा हिंग घातलं, थोडीशी हळद घातली आणि आता याच्यामध्ये भेंडी घालून तेलावर छान परतून घ्यायची. मसाल्याला मीठ घातलेलं आहे त्यामुळे थोडंसं मीठ जर का गरज असेल तरच घाला. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि याला एकसारखं हलवायचं नाही, फक्त अधूनमधून भेंडी जी आहे ती खालीवर करत राहा. बाकी पॅनमध्ये देखील तुम्ही ही भेंडी जी आहे ती परतून घेऊ शकता, म्हणजे सगळीकडून छान एकसारखी परतली जाते. हे बघा, याप्रमाणे अधूनमधून खालीवर करत भेंडी जी आहे ती परतून घेतली. जसजशी परतत जाल तशी भेंडी मऊ होत जाते आणि तिचा रंग देखील गडद व्हायला लागतो. आता याच्यामध्ये जो उरलेला मसाला होता तो घालायचा. समजा जर का मसाला उरलाच नसेल, सगळा मसाला भेंडीमध्ये मावला असेल तर थोडासा 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट याच्यामध्ये घाला, म्हणजे भाजी छान मिळून यायला मदत होते. हा असा मसाला घालून आता परतून घेतलं. त्यानंतर सगळ्यात शेवटी झाकण ठेवून एक चांगली वाफ काढून घ्यायची. जसजशी भेंडी शिजली जाते तशा कडा हलक्या ब्राऊन होतात, भेंडी देखील मऊ होते. इतपत त्याला परतून घेतलं. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून गॅस बंद करू शकता. 5 मिनिटानंतर झाकण उघडून भेंडीला चांगली वाफ बसली की भेंडी तुम्ही खायला देऊ शकता. हे बघा, भेंडीचा मसालासुद्धा फारसा बाहेर आलेला नाहीये. या पद्धतीचं वाटण घालून केलेल्या भेंडीची चव अतिशय छान लागते. वाटण चवीला खूप छान असं लागतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.